एकदम कुरकुरीत खुसखुशीत kothimbirvadi ताटाची शोभा आणि जिभेचे चोचले पुरवण्यासाठी आपल्याकडे हमखास बनवली जाते. तळल्यानंतर अजिबात तेलकट न होणारी आणि यामध्ये कोणतंही पीठ वापरलेलं नाही. पीठ न वापरता बनवलेली kothimbirvadi एकदम खुसखुशीत कशी बनवायची ही पारंपरिक पद्धत आहे kothimbirvadi बनवण्याची. 5 ते 6 दिवस या वड्या टिकतात. मग चला बनवूया आजची ही recipe. पण त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. वड्या बनवण्यासाठी एक मध्यम आकाराची कोथिंबीरीची जुडी घेतली. स्वच्छ निवडून धुवून घ्यायची आणि अगदी बारीक चिरून घ्यायची. कपाने किंवा वाटीने मोजून घेतली तर 4 कप कोथिंबीर आहे. यासाठी आपण बेसन पीठ न वापरता वापरणार आहोत चण्याची डाळ. 1 कप चण्याची डाळ घेतली, स्वच्छ धुवून अर्धा तास पाण्यामध्ये भिजत ठेवायची आहे. 4 कप कोथिंबीर घेतली, त्यासाठी 1 कप चण्याची डाळ पुरेशी आहे. अर्ध्या तासामध्ये डाळ व्यवस्थित भिजली जाते. आता लगेचच यातलं सगळं पाणी निथळून घ्यायचं आणि लगेच मिक्सरवरनं ही डाळ अगदी बारीक दळून घ्यायची आहे. बेसन पीठ घालून बनवलेली kothimbirvadi 100दा बनवली आणि खाल्लीसुद्धा असेल, पण एकदा या पद्धतीने जरूर बनवा, अतिशय चविष्ट लागते. लगेचच डाळीमध्ये 15 ते 20 लसणाच्या पाकळ्या, 2 इंच आलं आणि 7 ते 8 हिरव्या मिरच्या घालून घेतल्या. 1 चमचा यामध्ये धने घालायचे आहेत. झणझणीत वड्या हव्या असतील तर 1 ते 2 मिरच्या यामध्ये अजून घालायच्या. थोडंसं पाणी घातलं आहे आणि मिक्सरवरनं हे बारीक दळून घ्यायचं. एकदम बारीक दळायचं आहे, जरासुद्धा जाडसर राहता कामा नये. वाटलं की थोडं कोरडं होतंय तर पुन्हा 1 ते 2 चमचा पाणी घालून परत एकदा हे चांगलं बारीक दळून घ्यायचं. डाळ दळताना खूप जास्तही पाणी घालायचं नाही, नाहीतर वड्यांना बाइंडिंग व्यवस्थित होणार नाही. बघाल तर इतपत घट्टसर हे बॅटर आहे. लगेचच कोथिंबिरीमध्ये घालून घ्यायचं आहे. यामध्ये राहिलेले मसाले घालायचे. तर चवीनुसार मीठ घालून घेतलं, अर्धा चमचा मीठ, पाव चमचा घातली आहे हळद, पाव चमचा हिंग घालून घेतला आणि 1 चमचा इथे मी जिरे पावडर घातली आहे. जर तुम्ही जिरे पावडर वापरणार नसाल तर डाळ दळतानाच त्यामध्ये 1 चमचा जिरे घालू शकता. त्यानंतर यामध्ये थोडंसं घातलं आहे लाल तिखट. आपण हिरवी मिरचीसुद्धा वापरली. इथे मी अर्धा चमचा लाल तिखट घेतलं, अर्धा लिंबाचा रस यामध्ये घालायचा. लिंबाचा रस घातल्यामुळे kothimbirvadi छान चविष्ट लागते. 2 चमचे तीळ घालून घेतली. तुम्हाला आवडत असेल तर ओवासुद्धा घालू शकता. मसाले तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता. लाल तिखट घालणं अगदी ऑप्शनल आहे, कारण आपण हिरवी मिरचीसुद्धा वापरली आहे. हाताने हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. बॅटर दळताना पाणी फार जास्त घालायचं नाही यासाठी, कारण कोथिंबीरीला सुद्धा पाणी सुटतं, बॅटर पातळ होईल, त्याला बाइंडिंग व्यवस्थित येणार नाही. म्हणूनच डाळ दळताना थोडं थोडं पाणी घालून घट्टसरच दळून घ्यायची. आता हे हाताने व्यवस्थित मिक्स करून घेतलं, पण सगळ्या शेवटी यामध्ये kothimbirvadi छान कुरकुरीत व्हावी म्हणून 1.5 चमचा तांदळाचं पीठ घातलं. वड्या छान कुरकुरीत व्हाव्यात, बॅटरला बाइंडिंग यावी म्हणून त्यामध्ये 1.5 चमचा तांदळाचं पीठ घातलं. तांदळाचं पीठ घालणं अगदी ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही घातलं तरीसुद्धा चालेल. फक्त चण्याच्या डाळीच्या सुद्धा तुम्ही वड्या बनवू शकता.
पीठ घालून झालं की पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता बघाल तर बॅटर थोडंसं घट्टसर झालं. जर तुमचं बॅटर फार पातळसर झालं असेल तर अजून त्यामध्ये तांदळाचं पीठ घालून बॅटर एकसारखं करून घ्या. लगेचच याच्या वड्या बनवायच्या आहे. तर इथे मी गोलाकारात बनवून घेतल्या. तुम्हाला हवं असेल तर लगेचच थापूनसुद्धा तुम्ही वड्या बनवू शकता. तर थोडेसे जाड हे रोल बनवून घेतले आहे. एकसारखे हे रोल बनवून घ्यायचे आणि इथे मी घेतली आहे चाळण. तर चाळणीला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि मग त्यामध्ये ह्या वड्या ठेवून घ्यायच्या. गोलाकार वड्या हव्यात म्हणून मी त्याचे हे रोल बनवून घेतले, पण जर तुम्हाला चौकोनी आकारामध्ये वडी हवी असेल तर हे पीठ व्यवस्थित थापून वाफवून घ्यायचं. सगळ्यात शेवटी थोडीशी तीळ यावर घालून घेतली. एकीकडे पातेल्यामध्ये 2 ग्लास पाणी गरम होण्यासाठी ठेवलं होतं. वड्या वाफवण्याआधी पाणी चांगलं उकळतं हवं. यावर चाळण आणि झाकण ठेवायचं. 15 मिनिटं मध्यम आचेवर वड्या वाफवून घ्यायच्या. 15 मिनिटांमध्ये व्यवस्थित वाफवल्या जातात. त्यावरचं झाकण काढून बघूया. वड्या बघाल तर दुप्पट फुलल्या आहेत. जरासुद्धा यामध्ये आपण सोडा किंवा बेकिंग पावडर वापरलेली नाही, तरी देखील वड्या छान अशा फुलल्या आहेत. त्या आतपर्यंत शिजल्या आहेत की नाही त्यासाठी ही स्टिक यामध्ये घालून बघा. बॅटर अजिबात चिकटलेलं नाही, म्हणजे वड्या आतपर्यंत व्यवस्थित शिजल्या आहेत. वाफवलेल्या वड्या पूर्ण थंड होऊ द्यायच्या आणि त्यानंतर डिमोल्ड करायच्या. गरम असताना लगेचच त्या डिमोल्ड कराल तर त्याचे तुकडे पडतील, व्यवस्थित काप होणार नाहीत. म्हणून पूर्ण थंड होऊ द्यायच्या आणि मग त्याचे काप करायचे. चौकोनी, त्रिकोणी, गोलाकार जो आकार तुम्हाला हवा तसे काप करून घ्यायचे, पण वड्या पूर्ण थंड झाल्यानंतरच. गरम असताना जर लगेचच त्याचे काप कराल तर ते व्यवस्थित होत नाही, त्याचे तुकडे पडतात. आता जर तुम्हाला शॅलो फ्राय करायचे असतील तर ते करा किंवा न फ्राय करता सुद्धा तुम्ही या वड्या अशाच खाऊ शकता. पण आज आपण वड्या डीप फ्राय करणार आहोत. पॅनमध्ये तेल चांगलं गरम झालं, गॅस मध्यम आचेवर ठेवायचा आणि वड्या तळून घ्यायच्या आहेत छान कुरकुरीत होईपर्यंत. तेल चांगलं गरम हवं, अगदी कोमट तेलामध्ये वड्या तळायच्या नाहीत, नाहीतर त्यातून कच्च्या राहतात, तेलकटसुद्धा होतात. म्हणूनच तेल चांगलं गरम झालं की गॅस मध्यम आचेवर ठेवायचा. दोन्हीही बाजूने छान सोनेरी रंग येईपर्यंत आणि कुरकुरीत होईपर्यंत वड्या तळून घ्यायच्या. वड्या 4 ते 5 दिवस टिकाव्यात म्हणून वाफवलेले जे वड्यांचे रोल आहे ते हवाबंद डब्यात भरून फ्रीजमध्ये ठेवायचे. हवे तेव्हा त्याचे काप करायचे, तळून घ्या किंवा शॅलो फ्राय करा किंवा मग ह्या सगळ्या वड्या तळून घ्यायच्या, एखाद्या डब्यात भरून ठेवायच्या आणि जेव्हा तुम्हाला हव्या तेव्हा फक्त गरम करून तुम्ही या वड्या खाऊ शकता. खमंग कुरकुरीत कोथिंबीर वडी वेगळ्या चवीची, एकदा बनवा आठवडाभर खा. तळल्यानंतर अजिबात तेलकट न होता ही वडी खायला तितकी चविष्ट लागते. आजची ही recipe तुम्हाला कशी वाटली कमेंट्समध्ये जरूर सांगा. पुन्हा भेटूया एका नवीन recipe सोबत.